ऊस वाहतूक व्यावसायिकांना ऊस तोडणीसाठी ऊस तोडणी मजूर पुरवतो म्हणून वेळोवेळी तब्बल अठ्ठावीस लाख रुपये घेऊन गंडा घालणारे एका मुकादमाला करमाळा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
त्यास बार्शी सत्र न्यायालयासमोर उभे केले असता न्यायमूर्तींनी त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. समजलेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर मारकड राहणार उमरड तालुका करमाळा यांनी आणि शंकर दिगंबर मारकड राहणार उमरड तालुका करमाळा या दोघांनी ऊस तोडणीसाठी ऊस तोडणी मजूर पुरवतो म्हणून वेळोवेळी तब्बल अठ्ठावीस लाख रुपये घेऊन गंडा घालणाऱ्या जयसिंग राजेसिंह माळचे राहणार वासदरे जिल्हा नंदुरबार या मुकादमाविरुद्ध करमाळा पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळ्या फिर्यादी दाखल केल्या होत्या. त्यानंतर जयसिंह राजेसिंह माळचे राहणार वासदरे जिल्हा नंदुरबार या मुकादमाला करमाळा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पहिल्या घटनेत आरोपीने करार करून चौदा लाख रुपये घेऊन मजूर न देता गंडविले होते, तर दुसऱ्या घटनेत आरोपींनी चोपन्न मजूर पुरवतो म्हणून चौदा लाख रुपये घेतले होते. असे दोन्ही गुन्ह्यातील जवळपास अठ्ठावीस लाख रुपये घेऊन संशयित आरोपीने एकही मजूर ऊसतोडणीसाठी दिला नाही.